नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 6754 क्विंटल. किमान दर आहे 700, कमाल दर आहे 2525, सर्वसाधारण दर आहे 1950 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 30,755 क्विंटल. किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2400, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे 3611 क्विंटल. किमान दर आहे 1006, कमाल दर आहे 2391, सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे 6000 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 2151, सर्वसाधारण दर आहे 1750.